नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मराठीत आपल्या एक म्हण आहे, बुडत्याचा पाय खोलात. आणि त्याचं कारणही तुम्हाला माहिती आहे की बुडणारा माणूस असतो तो कशावर तरी आधार घेऊन आपला एक पाय रोवून त्या पाण्याच्या बाहेर पडायला बघत असतो. पण तोच पाय जिथे टेकलाय ते जर खाली दगड बुळबुळीत असेल किंवा चिखल खूप असेल, दलदल असेल, तर तो पाय अधिक रुतत जातो. त्याला म्हणतात बुडत्याचा पाय खोलात. म्हणजे बुडणाऱ्याची सगळी धडपड जी असते ती कशासाठी असते, तर निदान आपला श्वासोश्वास चालू राहावा, पाण्याच्या जो सपाटी आहे त्याच्यावर आपलं नाक आणि तोंड राहावं, यासाठी सगळी धडपड असते. पण तीच धडपड तेव्हा संपते जेव्हा पाय अधिक खोलात जातो आणि तोंड आणि नाक हे पाण्यात यायला लागतं. त्याला म्हणतात बुडत्याचा पाय खोलात, बुडत्याचा पाय खोलात. आणि डॉट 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 नावाची जी आघाडी आहे, इंडिया अलायन्स, त्यांची अवस्था दिवसेंदिवस बुडत्याचा पाय खोलात म्हणतात तशी होते. आणि ज्यावेळेला अशी परिस्थिती असते तेव्हा नसलेली अक्कल माणसं वापरायला लागली की अधिकच खोलात आणि गर्तेत फेकली जातात. काल मी जी बातमी ऐकली ती ऐकून मी थक्क झालो. म्हणजे मला वाटते NDTVने वगैरे कोणीतरी ती बातमी दिली आणि त्याच्यावर आशुतोष म्हणून जो हिंदी पत्रकार आहे, कडवा मोदी विरोधक, त्यांनी त्याच्या सत्य हिंदी नावाच्या यूट्यूब चॅनेलवर त्यावर एक चर्चा घडवून आणली. ती चर्चा अशी विषय होता किंवा अशी बातमी होती की नरेंद्र मोदींना 2024च्या निवडणुकीत प्रचारापासून रोखायचं. आणि प्रचारापासून कसं रोखायचं, तर ज्या पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे लढाया ज्या व्हायच्या, आपल्या शिवाजी महाराज असतील किंवा अफजल खान असतील यांच्या लढाया आपण बघितल्या, तर ज्या गडावर आपला शत्रू बसलेला आहे त्या गडाला वेढा द्यायचा आणि महिनोन महिने त्याला गडातून बाहेर पडू द्यायचं नाही. गडावर साठवलेलं जे अन्नधान्य असेल, पाणी असेल, ते संपत आलं की लढणाऱ्यांच्या पोटाला भुकेचा चिमटा आला की ते शरण येतात, म्हणून वेढा देऊन बसायचं. अशी एक लढण्याची रणनीती असायची. अलीकड हल्लीच्या राजकारणामध्ये असं करतात की कोणतरी असा स्टार प्रचारक असतो एखाद्या पक्षाचा, तर त्याला गोत्यात घालायचं असेल, त्याच्या पक्षाला गोत्यात घालायचं असेल, तर असा स्टार प्रचारक, लोकप्रिय नेता जो आहे त्याच्या मतदारसंघात एक मोठं आव्हान उभं करायचं की जेणेकरून अधिकाधिक वेळ त्याला त्या मतदारसंघात देता यावा आणि इतर मतदारसंघात प्रचाराला जाण्याची त्याचे मार्ग रोखले जातात. त्याला घेरणं म्हणतात. आणि असं नरेंद्र मोदी हे जर भाजपचे स्टार प्रचारक आहेत तर त्यांना जर त्यांच्या वाराणसी या लोकसभा मतदारसंघात घेरलं आणि त्यांना अधिकाधिक वेळ वाराणसीतच अडकून राहायची वेळ आली तर उरलेल्या शेकडो मतदारसंघात मोदींना प्रचाराला जाता येणार नाही आणि आपोआपच मोदींच्या अभावी तिथला भाजपचा प्रचार तोकडा पडेल आणि त्यामुळे भाजपला अनेक जागा गमवाव्या लागतील अशी एक रणनीती इंडी अलायन्समध्ये शिजत असल्याची ती बातमी होती. अर्थात हे असल्या वावड्या उडवल्या जातात, पण त्यामध्ये धक्कादायक असं आहे की मोदींना वाराणसीमध्ये रोखून धरण्यासाठी दोन उमेदवारांची नावं त्या बातमीतून पुढे आणली गेली. त्यातला एक उमेदवार आहे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, ज्यांनी मुळात इंडी अलायन्स ही आघाडी बनवण्याची कल्पना मांडली आणि त्यासाठी वेगवेगळ्या राज्याच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना भेटून पाटण्यामध्ये या इंडी अलायन्सची पहिली बैठक बोलावली होती, जेव्हा त्याला इंडी अलायन्स हे नावसुद्धा नव्हतं. ते नितीश कुमार वाराणसीमधून मोदींच्या विरोधात निवडणूक लढवतील आणि मग इतका मोठा आव्हानवीर आपल्यासमोर असल्यानंतर आपली वाराणसीची सीट जपण्यासाठी आणि राखण्यासाठी नरेंद्र मोदी बाकी कुठे प्रचाराला जाणार नाहीत आणि फक्त आपली जागा वाचवण्यासाठी वाराणसीत अडकून पडतील. दुसरं नाव जे आहे ते गांधी परिवाराचं उरलं सुरलं ट्रम्प कार्ड. ते ट्रम्प कार्ड म्हणजे हुकमी पत्ता बिलकुल नाही आहे, हे मी यापूर्वी अनेकदा सांगून झालेलं आहे. त्याचं नाव आहे प्रियंका वाड्रा, म्हणजे राहुल गांधींची धाकटी बहीण. ती इंदिरा गांधींसारखी दिसते, इंदिराजींसारखी बोलते, हे जे सगळं सांगितलं जातं, तेव्हा जर वाराणसीमधून प्रियंका वड्रा यांना उभं केलं तर मग ते एक मोठं आव्हान होईल आणि म्हणूनच मोदींना घेरायचं असेल तर प्रियंका वड्रांना वाराणसीतून उभं करायचं, असा एक कुजबुजल्या आवाजातला चर्चेचा सूर त्या बातमीमधून दिसतो. मुद्दा असा आहे मित्रांनो, हे नाव नवीन आहे का? 5 वर्ष मागे जा, ज्या वेळेला उत्तर प्रदेशची अर्धी जबाबदारी प्रियंका वड्रा यांच्यावर राहुल गांधींनी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून सोपवली होती, त्यावेळेला प्रियंका वड्रा ह्या वाराणसीला गेलेल्या होत्या आणि वाराणसीचा आता कुठला घाट होता मला माहीत नाही, पण त्या नौकेतून आल्या होत्या, नदी पार करून, गंगा पार करून, आणि कुठल्या तरी घाटावर उतरल्या. तेव्हा त्यांच्या स्वागताला अनेक जण होते, त्यात पत्रकारसुद्धा होते आणि त्या पत्रकारांपैकी कोणीतरी एक प्रश्न त्यांना विचारला प्रियंका वाड्रांना की तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहात का, तर प्रियंका वाड्रा म्हणाल्या होत्या वाराणसी से लढू, आणि हसून निघून गेल्या त्या. पण त्याच्यावरून बातम्या झाल्या होत्या, अरे मोदी विरोधात प्रियंका वाड्रा वगैरे वगैरे, काँग्रेसचा ट्रम्प कार्ड, काँग्रेसचा हुकमी पत्ता, या बातम्या खूप रंगवल्या गेल्या. पण भाजप किंवा नरेंद्र मोदी त्यामुळे किंचितही विचलित झालेले नव्हते. आणि त्यानंतर जवळजवळ 8 का 9 दिवस हा विषय बातम्यांमध्ये खूप रंगवला गेला, पण भाजपच्या कुठल्याही प्रवक्त्याने त्याला फारसा प्रतिसाद दिला नाही आणि मोदी शहा तर किंचितही विचलित झाले नाहीत, किंचित सुद्धा विचलित झाले नाहीत. पुढल्या काळामध्ये असं झालं की ज्या दिवशी नरेंद्र मोदी अर्ज भरणार वाराणसीमध्ये हे ठरलं, तोपर्यंत काँग्रेसचा उमेदवार कोण ह्याचं एक कुतूहल निर्माण केलेलं होतं. आणि समजा 1 तारीखला किंवा 8 तारीखला नरेंद्र मोदी अर्ज भरणार होते, तर 7 तारीखपर्यंत याविषयी एक गूढ रहस्य निर्माण करण्यात आलं होतं, प्रियंका येणार की नाही, प्रियंका येणार की नाही, प्रियंकाचं नाव जाहीर करतात की नाही, वगैरे वगैरे वगैरे. पण गंमत अशी आहे, समाजवादी पक्षाने तिथून एका महिला, यादव महिलेलाच उमेदवारी दिली होती. पण मोदी अर्ज भरायला आले त्या दिवशी सकाळी बातमी अशी आली की काँग्रेसतर्फे अजय राय यांनी अर्ज आधीच भरलेला आहे. आणि नंतर मग राहुल गांधींना काही लोकांनी विचारलं की तुम्ही अजय रायला उभं करणार होता तर मग प्रियंका वड्राच्या नावाची चर्चा का होऊ दिली? तर राहुल गांधी म्हणाले, आपकी थोडी मजा ले रहा था, मला मुझे मजा लेना था, मजा आ गया की नहीं, थोडी क्युरिओसिटी बढ़ानी थी. म्हणजे इतकं गंमत म्हणून जे लोकसभा निवडणुकीकडे बघतात ते मोदींना हरवू शकतील का मित्रांनो? विचार करा. पत्रकारांची गंमत करायची, पत्रकारांची टोपी उडवायची म्हणून कुतूहल निर्माण केलं आणि आधी 5 वर्षापूर्वी पराभूत झालेला उमेदवारच वाराणसीत उभा केला, ज्याचं नाव अजय राय होतं, जो तिसऱ्या क्रमांकाने पडला होता. आणि परत 2019 मध्ये सुद्धा तोच अजय राय हा तिसऱ्या क्रमांकाने पडला. ही गांधी नावातली किमया आहे. अर्थात प्रियंका वड्रा उभ्या राहिल्या असत्या तर 2 क्रमांकाने पडल्या असत्या, पण पराभूत तर झाल्याच असत्या. मग अशा वेळेला मोदींना घेरण्यासाठी किंवा वाराणसीत अडकवण्यासाठी नितीश कुमार किंवा प्रियंका वड्रा ही नावं चर्चेत आणणं हा किती शुद्ध मूर्खपणा असू शकतो हे लक्षात घ्या. मी काल मलाही आठवण सहज म्हणून बघत होतो, त्या आशुतोषने आकडेवारी पण दाखवली.
आकडेवारी सुद्धा दाखवली. बरं, आज प्रियंका वाड्रा यांचा उपयोग काही नाही हे सिद्ध झालेलं आहे. याचं कारण मित्रांनो, 2019 असो किंवा 2014 असो किंवा त्याच्या आधी रायबरेली आणि अमेठी हे दोनही मतदारसंघ आई आणि भाऊ निवडून येत असला तरी तिथलं सगळं काँग्रेसचं राजकारण प्रियंका वाड्राच सांभाळत होत्या. आणि त्यांनी इतकं दिव्य काम करून ठेवलं होतं की तीनदा जिंकलेला आपला भाऊ 2019मध्ये त्यांनी अमेठीत पराभूत करून दाखवला. स्मृती इराणींकडून 60,000 मतांनी राहुल गांधी पराभूत झाले आणि त्या पराभवाचा अंदाज राहुल गांधींना आधीच आला होता, म्हणून त्यांनी तात्काळ केरळात वायनाड हा सुरक्षित मतदारसंघ निवडला आणि UP सोडून पळ काढला, अमेठी सोडून पळ काढला. किंवा प्रियंका वाड्रा हे ट्रम्प कार्ड आहे असं म्हणणाऱ्यांसाठी हा इतिहास समजणं जरूर आहे. पण मुद्दा तो नाही मित्रांनो, मुद्दा असा आहे की तुम्ही एका बाजूला बोलताय की मोदींना घेरायचंय, तर मोदींना घेरायचं असेल तर मोदींना भीती वाटेल, भाजपला भीती वाटेल असा उमेदवार वाराणसीत त्यांच्या विरोधात उभा केला पाहिजे. लक्षात ठेवा मित्रांनो, 12 वर्ष गुजरातचा मुख्यमंत्री असलेला हा माणूस 2014मध्ये गुजरातच्या बाहेर पडून थेट वाराणसीतून निवडणूक लढवायला उभा राहिला. अर्थात बडोद्याची जागा त्यांनी दुसरी लढवलेली होती जी नंतर सोडली. पण मुद्दा असा आहे की इतकं धाडस करणारा जो माणूस आहे की आपण गुजरातपुरते मर्यादित होतो, आपण आत्ता कुठे 6 महिन्यापूर्वी राष्ट्रीय नेता म्हणून आपल्याला पक्षाने पुढे केलंय, अशा वेळेला वाराणसीमध्ये निवडणूक लढवण्याचा पवित्रा घेणं हे केवढं मोठं धाडस असतं मित्रांनो, एवढं मोठं धाडस असतं. पण ते मोदींनी केलं होतं. आणि तेव्हा देखील मला आठवतं की त्यांना अर्ज भरण्यासाठी सुद्धा तिथल्या निवडणूक अधिकाऱ्याने 1 तास लटकवून ठेवलेलं होतं, 1 तास लटकवून ठेवलं होतं. त्यानंतर त्याच वाराणसीमध्ये मोदींना हरवायला 2014मध्ये दिल्लीचे लोकप्रिय नेते, लोकपाल आंदोलनाचे नेते केजरीवाल पोहोचले होते. त्या केजरीवालना मोदींनी जवळजवळ 30% फरकाने हरवलं. 30% मतं, 5 लाखापेक्षा अधिक मतं मोदींनी घेतली. केजरीवालना 2 लाख काहीतरी मतं मिळाली आणि काँग्रेसचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर गेला होता. 2019मध्ये ती 45% मताच्या फरकाने मोदींनी ती जागा जिंकली.
असं. आणि दुसरी गोष्ट सांगण्यासारखी आहे की 2019मध्ये दुसऱ्यांदा फक्त वाराणसीमधूनच मोदींनी उमेदवारी अर्ज भरला होता. पण गंमत मित्रांनो अशी होती की तो अर्ज भरण्यापुरते नरेंद्र मोदी वाराणसीला गेले, त्या पलीकडे त्यांनी वाराणसीत निवडणुकीचा प्रचार सुद्धा केला नाही, 2014मध्ये त्यांनी एक रोड शो करायचा ठरवला होता, पण तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी आणि कलेक्टरनी परवानगी नाकारली. पण वाराणसीतले लोक इतके मोदींच्या स्वागताला जमले होते की वाराणसीमध्ये नरेंद्र मोदींची गाडी 1 किलोमीटर वेगाने पण चालू शकत नव्हती, एवढी गर्दी झाली होती. बंदी असताना ऑटोमॅटिक रोड शो झाला होता. सांगायचा मुद्दा असा की तरी 2019मध्ये मोदींना आव्हान देण्याचं नाटक प्रियंका वाड्रा यांनी रंगवलं आणि पुढे काही नाही, विषय संपला. 45% फरकाने 63% मतं घेऊन मोदी वाराणसीत दुसऱ्यांदा जिंकले आणि तिथे आता त्यांना घेरायचे तर हे असले फडतूस डावपेच करणार असतील तर त्याला बुडत्याचा पाय खोलात असंच म्हणतात. एक तर नितीश कुमारांना आपल्याच बिहारमध्ये लालूंशिवाय जिंकता येणार नाही, ते वाराणसीला येऊन लढणार, हा हास्यास्पद प्रकार आहे मित्रांनो, हास्यास्पद प्रकार आहे. मला आठवतं आत्ता नाही पण कधी 2004 असेल किंवा कुठची तरी एक निवडणूक होती लोकसभेचीच, आणि नितीश कुमार हे ॲट ए टाईम 2 मतदारसंघामध्ये वैशाली आणि मला वाटते नालंदा अशा 2 मतदारसंघातून लोकसभेला उभे होते आणि त्यांना आव्हान द्यायला त्यांच्या विरोधात मला वाटते एका मतदारसंघात लालू आपली जागा नसताना सुद्धा लढले आणि लालू निवडून आले आणि नितीश कुमार पराभूत झाले होते. तेव्हा आपण आपल्या मतदारसंघात पराभूत होऊ शकतो इतका आत्मविश्वास असलेले नितीश कुमार हे वाराणसीत येऊन नरेंद्र मोदींना आव्हान देणार ही कल्पनाच किती हास्यास्पद आहे याचा नुसता विचार करा मित्रा, नुसता विचार करा. या गोष्टी जरा गंभीरपणे असतात. राजकारण इतकं पोरकट नसतं मित्रांनो. वर्तमानपत्रात बसल्यानंतर किंवा TV चॅनलवर बसला असताना आपल्या डोक्यामध्ये ज्या कल्पना येतात त्यानुसार व्यवहारी राजकारण चालत नाही. तुम्हाला आवडलेल्या कल्पना ठीक असतात, पण तुम्ही राजकारणात नसता सचिन तेंडुलकर 25 बॉलमध्ये सेंचुरी मारणार अशी कल्पना मला करता येते, विराट कोहली 20 बॉलमध्ये सेंचुरी मारेल ही कल्पना आपण करू शकतो.
पण आपण कल्पना करत असतो, खेळायचं त्याला असतं. त्यामुळे वर्तमानपत्राच्या किंवा चॅनेलच्या ऑफिसमध्ये बसून, AC रूममध्ये बसून असल्या कल्पना मांडणं हास्यास्पद एवढ्यासाठी आहे की तुम्ही ते करायला जाणार नाही आहेत, दुसऱ्यांनी करावं असली कल्पना तुम्ही लढवताय आणि म्हणून ते हास्यास्पद असतं. मला असं बिलकुल वाटत नाही की इंडिया अलायन्स डॉट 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 जे काय आहे तिथे बसलेले लोक कितीही मंदमती असले तरी इतके खुळचट राजकारणी नाही आहेत की नितीश कुमारांसारख्या आउटडेटेड माणसाला मोदींना आव्हान द्यायला वाराणसीत उभं करतील किंवा प्रियंका वाड्रा यांनी आयुष्यात एकही निवडणूक लढवली नसेल तर पहिलीच निवडणूक पराभूत होण्यासाठी मोदी विरोधात उभे करतील. इतका पोरकटपणा कितीही नालायक असले तरी इंडी अलायन्सचे नेते करतील असं मला बिलकुल वाटत नाही. हां, पण इंडी अलायन्सच्या नावाने डंका पेटून मोदी विरोधी राजकारणाला नेहमी आवाज देण्याचा प्रयत्न करणारे जे पत्रकार आहेत ते मात्र आपली बेआबरू करून घेत आहेत आत्ता. आणि हे जे तुम्हाला सांगितलं आशुतोष जो पत्रकार आहे किंवा त्याच्यासारखे ते कोण अशोक वानखेडे, ते दुबे फुबे सगळे आहेत, अजित अंजुम वगैरे, हे आत्ता काल परवा अजून एक महिना झाला नाही, 5 राज्याच्या विधानसभा निवडणुकांबद्दल यांनी जे काय अकलेचे तारे तोडले होते ते पार तोंडघशी पडलेले. भाजप कसं 3 राज्यात पराभूत होणार आणि त्यामुळे काँग्रेस तिथे जिंकून लोकसभेच्या निवडणुकीचा चांगला भक्कम पाया घालणार, हेच सगळे 2 महिने सांगत होते आणि 3 डिसेंबरला सगळेच्या सगळे तोंडघशी पडले. का पडले मित्रांनो? मला आणखीन एक गंमत आठवते. 2019च्या लोकसभा निवडणुका लागल्या होत्या तेव्हा अखिलेशच्या समाजवादी पक्षाचा एक असाच बडबोला प्रवक्ता आहे घनश्याम तिवारी, तो तावा तावाने सांगायचा की 23 मई भाजपा गई. आता 23 मई म्हणजे काय, तर 23 मे 2019 रोजी त्यावेळच्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार होती आणि मतमोजणी 23 मेला होईल, त्या दिवशी भाजपचं सरकार जाईल असं त्याला सांगायचं होतं. तो कुठल्याही चॅनेलवर जाऊन एकच वाक्य महिनाभर बोलत होता, 23 मई भाजप गई. पण 23 मेला 2019 रोजी जेव्हा मतमोजणी चालू झाली आणि हळूहळू करत दुपारपर्यंत निकाल आले, त्यानंतर सगळ्या चॅनेलवर वेगवेगळ्या पक्षांचे राजकीय प्रवक्ते जो परिसंवाद चालला होता त्यात भाग घ्यायला आले, त्यातून घनश्याम तिवारी गायब होता. 23 मई घनश्याम तिवारी गई.
हे असले भुरटे पत्रकार आणि भुरटे पत्रकार आहेत, यांच्या नादी लागूनच काँग्रेस पक्षाचा सत्यानाश झालेला आहे. निवडणुका या मतदारसंघात आणि आखाड्यात उतरून लढवाव्या लागतात आणि आखाड्यात उतरून जिंकाव्या लागतात. टीव्हीच्या चॅनेलवर ज्या चर्चा चालतात, डिबेट चालतात, तिथे बाजी मारून निवडणूक जिंकली जात नाही, कारण निवडणूक आयोग टीव्ही चॅनेलवरच्या चर्चांना मतमोजणीला घेत नाही. तसं असतं तर 2014मध्येच मोदी हरले असते, 2019मध्ये हरले असते, गुजरातमध्ये तर कधी काळी हरले असते, पण ते होत नाही. आणि म्हणून या प्रकारचा जो पोरकटपणा चालतो की मोदींना वाराणसीत घेरणार, म्हणजे 10 उंदरांनी चर्चा करायची की आता आम्ही हत्तीला घेरणार. हत्तीला तुम्ही घेरणार म्हणजे काय? चुकून त्याच्या पायाखाली आला तर चिरडून चेंदामेंदा होईल. 35% किंवा 63% मताच्या, 45% मताच्या फरकाने जो माणूस निवडून येतो किंवा 52-53% आणि 63% इतक्या मतांनी एक मतदारसंघ लागोपाठ दोनदा 50% अधिक मतांनी सहज जिंकतो, त्याला तुम्ही घेरणार म्हणजे काय? 2019ची मला एक आठवण आणखीन सांगितली पाहिजे. 2019ला नरेंद्र मोदी ज्यावेळेला वाराणसीमध्ये उमेदवारी अर्ज भरायला आले होते, त्यानंतर जेव्हा पक्ष कार्यालयाचं, निवडणूक कार्यालयाचं पक्षाच्या मोदींनी उद्घाटन केलं, तेव्हा त्यांनी समोर बसलेल्या आपल्या कार्यकर्ते पाठीराखे यांची माफी मागितली होती की मला पक्षाच्या प्रचारासाठी सगळीकडे फिरायचं आहे आणि मला माफ करा वाराणसीकरांनो की मी अर्ज भरायला आलो आहे, पण मी इथे निवडणूक संपली तरी येऊ शकणार नाही आहे, कारण पक्षाच्या प्रचारासाठी मला गावगन्ना फिरावं लागणार आहे. तर एक प्रकारे मी तुमच्यावर अन्यायच करणार आहे. मी अर्ज भरलाय पण मी सुद्धा माझ्या प्रचाराला येणार नाही आहे. तुम्हाला प्रत्येकाला मोदी बनून काम करावं लागेल आणि मतं मिळवावी लागतील, असं म्हणणाऱ्या उमेदवाराला घेरण्याची भाषा जेव्हा बोलली जाते तेव्हा हे असली भाषा बोलणारे आणि त्यावर चर्चा करणारे किती बेअक्कल असतात हे तुम्हाला कळावं. कोणते असतील अजित अंजुम, आशुतोष, अभय दुबे किंवा योगेंद्र यादव, ते तुम्हाला कळावं म्हणूनच हा व्हिडिओ केला मित्रांनो. आणि म्हणून हे बुडणार आहे ते वेगळं सांगायला नको, त्यांचा पाय किती खोलात जाणार आहे ते मी सांगितलं. तर विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.